नमस्कार, डॉक्टर Gaikwad Dental Clinic.
Hello, मी कोपरोलीमधून बोलतोय. माझे दात दुखतायत, पण कुठे जावं हे ठरत नव्हतं.
काही काळजी करू नका, तुम्ही योग्य ठिकाणी फोन केला आहे. आमचा क्लिनिक सौम्य उपचार आणि पूर्ण स्वच्छतेसाठी ओळखलं जातं. तुमची प्रत्येक व्हिजिट ही आरामदायी आणि पेनलेस बनवणं हेच आमचा उद्देश असतं.
छान. तुमचा इथे implants आणि फुल माउथ रिहॅब करतात का?
होय, सध्या चेकअप आणि क्लिनिंगपासून ते implants आणि स्माईल मेकओव्हरपर्यंत सर्व उपचार आधुनिक उपकरणांसह सुरक्षित पद्धतीने केले जातात.
वाह, आपल्या उरणमध्ये एवढा छान क्लिनिक आहे हे माहीतच नव्हतं.
हो ना, आता चांगल्या दंतोपचारासाठी लांब जाण्याची गरज नाही. मी उद्यासाठी तुमची अपॉइंटमेंट बुक करू का?
हो, नक्की. खूप धन्यवाद.
प्रगत दंत उपचार अगदी तुमच्या परिसरात. आता लगेच कॉल किंवा व्हॉट्सॲप करा. उरणमध्ये दिघोडे आणि कोपरोली येथे तुमचे हास्य आमची जबाबदारी.